नमस्कार, मी PRAMOD GOSAVI PRATIBIMBमध्ये आपलं स्वागत करतो. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण माढा विधानसभा मतदारसंघामध्ये पवार नेमक्या कोणत्या भूमिकेत आहेत किंवा ते कोणती भूमिका निभावू पाहतायत याचा उहापोह करणार आहोत. काल राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे माढ्यातील उमेदवार अभिजित पाटील यांच्यासाठी टेंभुर्णीमध्ये पवारांनी सभा घेतली. या सभेत पवारांनी आमदार बबनराव शिंदे यांच्यावर जोरदार टीका केली. ही टीका करत असताना त्यांनी अप्रत्यक्षपणे आमदार बबनराव शिंदे यांचे हात स्वच्छ नाहीत, ते जनतेसाठी समाजसेवा करत नाहीत, किंबहुना ते आपला स्वार्थ त्यामध्ये साधतात असा काहीसा तो त्यांचा सूर होता. त्यांनी ईडीला भिवून पळून गेले म्हणून म्हटले. वास्तविक आता त्यांना ईडीची नोटीस आली होती, हे खरं आहे. एक नाही दोन नाही चार वेळा ते ईडीच्या कार्यालयात जाऊन देखील आले होते. अजित पवारांबरोबर ते गेले आणि त्यांनी अजित पवारांबरोबर गेल्यानंतर लोकसभा निवडणुकीत महायुतीसोबत म्हणजेच भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासोबत राहणं पसंत केलं. किंबहुना रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना 2 लाखाहून अधिक मताचं मताधिक्य देण्याची घोषणा देखील त्यांनी केली होती. ज्यावेळेला या घोषणेवरून वादंग उठलं त्यावेळेला त्यांनी माढा, करमाळा, सांगोला, फलटण, माणखटाव या सर्व मतदारसंघात मिळून 2 लाख मताधिक्य मिळेल असं सर्वासर्व केली होती. प्रत्यक्षात माढा मतदारसंघात रणजितसिंह नाईक निंबाळकरांना 52,000ची पिछाडी मिळाली. ही पिछाडी मिळाल्यानंतर एक महायुतीच्या विरोधातला माहोल या मतदारसंघात तयार झाला. त्यातून धीरोदत्त राजकारणी म्हणून ओळखले जाणारे आमदार शिंदे हे देखील थोडेफार चलबिचल झाले आणि त्यांनी महायुतीचा विषय संपला आणि मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून मुलासाठी उमेदवारी मागितली आहे, मिळाली तर तुतारी नाहीतर अपक्ष अशी घोषणा करायलाही ते विसरले नाहीत. परंतु प्रत्यक्षात त्यांनी एक नाही दोन नाही किमान 5 वेळा शरद पवारांची भेट घेऊन आपल्या मुलाला उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्न केले. काल या प्रयत्नाचा देखील उल्लेख शरद पवारांनी त्या सभेत केला. गडी 5 वेळा आला. मी म्हटलो या वेळेला बबनराव आपण नव्याला संधी देणार आहे. नव्याला संधी देणार आहे म्हणल्याबरोबर बबनराव शिंदे म्हणाले की मी मुलाला उभा करणार आहे. नवा याचा अर्थ त्यांचा मुलगाच असा त्यांनी काढला, असा बोचरी टीका देखील पवारांनी यावेळी आमदार शिंदेंवर केली.
वास्तविक पाहता या टीकेमुळं किंवा या टीकेचा लाभ हा त्यांच्या पक्षाच्या उमेदवाराला होणार आहे की आमदार शिंदेना होणार आहे, याचं उत्तर आपल्याला 23 तारखेला मिळणार आहे. परंतु ज्या पद्धतीनं 2009पासून मोहिते पाटलांच्या विरोधात शिंदे बंधूंना सत्ता संघर्ष करायला लावला, या सत्ता संघर्षाला अजितदादांनी बळ दिलं हे काही जिल्ह्याला अनभिज्ञ माहिती नाही अशातला भाग नाही. वास्तविकता ते त्यावेळी मोहिते पाटलांची त्यांना गरज होत असेल तर त्यावेळी अजितदादांना किंबहुना शिंदे बंधूंना थांबवू शकत होते, परंतु त्यांनी अशी कोणतीही कृती केली नाही. शिंदेंच्या हाती एक हाती जिल्हा ठेवायचा नाही याच भूमिकेतून पवार वागले, हे सर्व महाराष्ट्राला, सोलापूर जिल्ह्याला परिचित आहे. आता सोलापूर जिल्ह्यात खासदार या नात्याने मोहिते पाटलांकडे सूत्र आली. मोहिते पाटलांना वाटायला लागले की आता पुन्हा आपण पूर्वीचे दिवस प्रस्थापित करू शकू. त्यांनीही हातपाय पसरायला सुरुवात केली, पवारांनी त्यांना हातपाय पसरायला मदत केली. ही करत असताना पवार या जिल्ह्याची सारी सूत्र ही मोहिते पाटलांच्या हाती देणार आहेत का? तर ती देणार नाहीत. पवार 1972च्या दुष्काळात सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री होते, तेव्हापासून त्यांना सोलापूर जिल्ह्यातली प्रत्येक नस ना नस माहिती आहे. याचा फायदा घेत ते आपलं स्वतःचं राजकीय बळ हे या ठिकाणी निर्माण करू इच्छित आहेत. वास्तवतः एकसंघ राष्ट्रवादी असताना राष्ट्रवादी काँग्रेसनं स्वतः जिल्ह्यावर आपलं वर्चस्व प्रस्थापित केलेलं होतं. 2014च्या मोदी लाटेनंतर थोडाफार प्रमाणात विस्कळीतपणा आला आणि आमदारांची संख्या कमी झाली. हे होत असताना पवारांची ताकद या मतदारसंघातली क्षीण होत गेली. यातूनच 2014लाच पवारांनी मोहिते पाटलांना उभा केलं. मोहिते पाटील कसेबसे निसटते विजयी झाले, परंतु 2019ला या मतदारसंघात, लोकसभा मतदारसंघातलं वातावरण फिरल्यानंतर पवारांनी प्रथम पिंपळनेरच्या सभेत लोकांचे आग्रह मान्य करून उमेदवारी देण्याचं मान्य केलं होतं, परंतु परिस्थिती अनुकूल नाही हे लक्षात येताच पवारांनी मी आता इथून पुढं निवडणुकीच्या राजकारणात असणार नाही असं सांगून संजय शिंदेना इथं उभा केलं. अपेक्षेप्रमाणे संजय शिंदेंचा पराभव झाला. ते पवार यावेळी संपूर्ण सोलापूर जिल्ह्याची सूत्र कदापिही मोहिते पाटलांच्या हाती जाऊ देणार नाहीत. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. पवार ज्यांना कळलेत त्यांना कालच्या टीकेचा अर्थ निश्चितपणे कळला असेल. काल त्यांनी केलेल्या टीकेमुळे शिंदेंचे कार्यकर्ते आक्रमक झाले. कोणत्याही परिस्थितीत विजय हा आपला झालाच पाहिजे या पद्धतीनं काल रात्रीपासून कामाला लागले. त्याची परिणिती आज टेंभुर्णीत होणाऱ्या महाविजय संकल्प सभेत निश्चितपणे दिसायला मिळणार, बघायला मिळणार आहे. ती सभा, त्या सभेत आमदार शिंदे काय उत्तर देणार हे अलाहिदा आपल्याला कळेलच.
कालच्या सभेत पवारांनी आमदार शिंदेंवर टीका केली, परंतु या टीकेचा नेमका अर्थ काय? कारण पवारांच्या एका सत्कार सोहळ्यात बोलताना केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनी पवारांची नेमकी भूमिका काय याचा अंदाजच बांधता येत नाही हे सांगत असताना त्यांनी सांगितलं की पवारांनी जर एखाद्याला कामाला लागा असं सांगितलं तर त्यांनी त्या मतदारसंघातला उमेदवार जाऊन पाडून यायचं, अशा पद्धतीची त्यांची रणनीती असते असं नितीन गडकरींनी सांगितलं आणि पवारांनी त्यांच्या या वक्तव्याला हसून दाद दिलेली उभ्या महाराष्ट्रानं पाहिलेली आहे. मग कालच्या सभेत केलेली टीका ही बबनदादांच्या कार्यकर्त्यांना आणखी ऊर्जा देण्यासाठी आहे की पवारांना मानणारा एक मोठा वर्ग मतदारांचा माढा मतदारसंघात आहे, त्याला चुचकारून त्यांना अभिजित पाटलाच्या पाठीशी उभा करण्याचा हेतू आहे. हे कळायला आणखी 4 ते 5 दिवस आपल्याला थांबायला लागेल. परंतु कालच्या त्या सभेचे जे इम्पॅक्ट आहेत हे इम्पॅक्ट बबनदादांच्या कार्यकर्त्यांना नवी ऊर्जा देऊन गेलेत हे निश्चित, हे कुणालाही नाकबूल करता येणार नाही. कालच्या सभेत पवारांनी महिलांवरचा विषय काढला, अत्याचारांचा उल्लेख केला, संख्या सांगितली, बेपत्ता झालेल्या मुलींची संख्या सांगितली. <clears throat> याच्या माध्यमातून त्यांनी महिला महाराष्ट्रात असुरक्षित आहेत असं अधोरेखित करायचं प्रयत्न केला आणि याचं पाप महायुती सरकारकडं आहे जातंय असं दाखवण्याचा प्रयत्न केला. हे करण्यामागचा उद्देशच असा की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना महायुतीची ही या निवडणुकीत गेम चेंजर ठरण्याची शक्यता आहे. ही शक्यता लक्षात घेऊन पवारांनी सेफ गेम खेळायचं ठरवलं आणि त्या योजनेचा नामोल्लेख टाळून केवळ महिलांवरच्या अत्याचारांचा उल्लेख करत त्यांनी गृह खात्याला जबाबदार धरलं. त्यानंतर ते राज्यातल्या बेरोजगारीवर बोलले. 67 लाख मुलं, तरुण मुलं आज नोकरीच्या शोधात महाराष्ट्रात फिरतायत असं सांगितलं. परंतु हे सांगत असताना त्यांनी महाराष्ट्रातली गुंतवणूक कमी झाली आहे किंबहुना महाराष्ट्रातले उद्योग गुजरातला पळवले गेले आहेत याचा उल्लेख करायचं टाळलं, याचा उल्लेख केला नाही. त्या <clears throat> पाठोपाठ त्यांनी उद्योगपतींना मोदी सरकारने 16,000 कोटींची कर्जमाफी दिली याचे सांगितलं, परंतु शेतकऱ्यांना मात्र ते 50,000ची कर्जमाफी द्यायला तयार नाहीत असं सांगितलं. एक महायुतीच्या जाहीरनाम्यात भाजपाचे देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांचा उतारा कोरा करण्याचं अभिवचन दिलं. ते दिलेलं अभिवचन लक्षात घेऊन त्याला छेद देण्यासाठी किंवा त्यातून आपला मतदार बाजूला जाऊ नये यासाठी पवारांनी शेतकऱ्यांवरच्या आजच्या अन्यायाची बाजू मांडली. त्यांच्यावर होत असलेला काय म्हणतो आपण त्याला म्हणता येईल की दुर्लक्ष त्यांच्याकडचं, सरकारच्या नाकर्तेपणाचा परिणाम शेतकरी भोगतायत असं चित्र रंगवण्याचा पवारांनी प्रयत्न केला. हे करत असताना पवार शेवटी सभेच्या शेवटी त्यांनी आमदार शिंदेंवर टीका केली. ही टीका करत असताना त्यांनी मोहोळच्या राजन पाटलांनाही सोडलं नाही आणि या टीकेतून नेमकं त्यांना काय साध्य करायचं आहे किंवा त्यांनी काय साध्य केलं आहे, यातून नेमकं काय होणार आहे, याचा जो अर्थ हे आहे निकाल किंवा याचं काय झालं आहे हे कळायला आपल्याला येत्या 23 तारखेपर्यंत थांबायला लागणार आहे. तोपर्यंत आपण येथेच थांबूया. धन्यवाद. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.